नमस्कार. आजपर्यंत शांत असलेल्या चैतन्याचा ताबा सुटलेला असतो आणि तो खूपच चिडलेला असतो. चैतन्य अश्विनला बोलतो, अश्विन, ही मुलगी तुझी बायको आहे म्हणून मी शांत आहे, नाहीतर हिचं थोबाड फोडायला सुद्धा मी मागे पुढे बघितलं नसतं. आजपर्यंत या मुलीने जे काही केलंय ते चुकीचं केलं. खरं सांगायचं अश्विन, तुझीच बायको आहे म्हणून मी गप्प आहे. त्यावेळेला कल्पना बोलते, चैतन्य मला समजतंय, मला कळतंय चैतन्य तुला किती राग आला असेल ते, पण प्लीज तुझ्या मनावर ताबा ठेव चैतन्य, प्लीज असं वागू नकोस. त्यावेळेला चैतन्य बोलतो, नाही, आजपर्यंत मी शांत होतो पण आता नाही, आता मात्र मला शांत राहून चालणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी मला दाखवावीच लागेल. आता तर मला कळून चुकलं, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायला नको. खरं तर मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र लगेच कल्पना बोलते, चैतन्य मला समजतंय अर्जुनचा झालेला अपमान तुला सहन होत नाही म्हणून तू तर तिच्याशी असं वागतोस, पण प्लीज जरा विचार कर, मी जे काही विचार करतोय ते अगदीच योग्य आहे, प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र चैतन्य मोठ्याने बोलतो, पुरे झालं. आजपर्यंत हिचा आगाऊपणा अर्जुन आणि सायली वहिनीने सहन केला असेल, पण मी मात्र हिचा आगाऊपणा सहन करणार नाही आणि मला हिचा आगाऊपणा सहन करायची अजिबात इच्छा नाही. तेव्हा मात्र खूपच राग प्रियाला आलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, कोण आहेस कोण तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात येऊन माझ्यावरती दादागिरी करायची? त्यावेळेला लगेच मोठ्यानी चैतन्य बोलतो, मी कोण आहे हे मला तुला सांगायची गरज वाटत नाही, पण तरीसुद्धा मी तुला शेवटचं सांगतो, मी अर्जुनचा मित्र आहे आणि त्यामुळे मी माझ्या मित्राच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार. तुला जे काही करायचं आहे ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरी माफी अजिबात नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मित्राशी अशा पद्धतीने बोलायचं नाही म्हणजे नाही, आणि तुला जर काही जमत नसेल तर तू तुझ्या बेडरूममध्ये जाऊन बस, पण परत जर का तू चैतन्याचा अपमान केलास तर मात्र मी सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन असं बोलताच पूर्णाजी बोलते, काय चाललंय तुमचं? आणि तन्वी, चैतन्याचा अपमान करायचा नाही, चैतन्याचा अपमान केलास तर बघ. त्यावेळेला मात्र तन्वी बोलते, पूर्णाजी मगातपासून या माणसाने माझा किती अपमान केला, पण तुम्हाला मात्र त्याच्याबद्दल काहीच वाटलं नाही. तुम्ही मात्र मलाच बोलताय, पण जरा तरी विचार करा, मी जे काही बोलतोय ना ते अगदी योग्य बोलतोय. प्लीज माझ्या बाजूने तरी उभं राहा. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, तुझ्या बाजूने उभं राहायचा प्रश्नच नाही. सकाळी तू ज्या पद्धतीने सायली अर्जुनचा पाठलाग केलास आणि त्यांची त्यांच्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केलास तेव्हाच तू माझ्या खरं तर डोक्यात गेली होतीस. पण मी खरं तर तेव्हासुद्धा शांतच राहिले, पण आता मात्र मी शांत राहणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू अजिबात मध्ये मध्ये पडू नकोस. उगाच सायली अर्जुनला त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, बघितलंस, तू चैतन्य भाऊजींना नाही नाही ते म्हणायला गेलीस, पण तूच मात्र तोंड घशी पडलीस. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तू चांगलीच तोंडावर आपटतेस. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. चैतन्यने आज माझ्यावरती हात उचलला तरीसुद्धा माझा नवरा शांतपणे बघत राहिला. त्यावेळेला अश्विन बोलतो, मग काय करू, त्याच्या अंगावरती धावत जाऊ? त्यावेळेला सायली बोलते, चै अश्विन भाऊजी अशी हिंमतसुद्धा करू नका. जर का तुम्ही चैतन्य भाऊजींना काही बोलण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही चुकला आहात, कारण प्रत्येक वेळेला तुम्ही याच मुलीवरती विश्वास ठेवता आणि स्वतः मात्र तोंड घशी पडता. कधीतरी आमच्यावरती विश्वास ठेवत जा कधीतरी. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे झालं, मी काही बोललो का? नाही ना, कारण मला स्पष्टपणे दिसलं की यामध्ये हिची चूक आहे, म्हटल्यावरती मी गप्प राहिलो. पण तू जर का येता जाता असंच बोलणार असशील तर मी काय करायचं तूच सांग. मला मुळात तुझं वागणंच पटत नाही आहे. प्लीज सायली वहिनी स्वतःला थांबव, कारण तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा सायली बोलते, माझ्या वागण्याचा त्रास होतोय तुम्हाला? माझ्या? खरं तर या तुमच्या बायकोमुळे आमच्यावरती काय वेळ आली ना ती मी तुम्हाला सांगू शकत नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमचं हे वागणंच पटत नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या गोष्टीचा मला त्रास होणार म्हणजे होणारच. तेव्हा लगेच सायली बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, प्रत्येक वेळेला जर का तुम्ही या मुलीला साथ देणार असाल ना तर एक दिवस तुम्ही तोंड घशी आपटाल. प्लीज अश्विन भाऊजी आमचा विचार करा आणि या मुलीबाबतीत काहीतरी निर्णय घ्या. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुझी काय इच्छा आहे तूच सांग. तुझी जी काही इच्छा असेल ती मला स्पष्टपणे सांगितलीस तर बरं होईल आणि मला या गोष्टी कळल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, तन्वी आज तुझ्यामुळे चैतन्यानी तुझ्यावरती आवाज चढवला, काय राहिली तुझी लायकी तूच बघ. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आता माझ्यासुद्धा मनातून तू उतरत चालली आहेस. तन्वी खरं सांगू का, मला तर आता तू पटतच नाहीस. खरं सांगायचं तर तन्वी तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुझं हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझं वागणं चुकीचं तुम्हाला वाटतंय, पण एकदा तरी माझ्या वागण्याचा विचार करा, माझ्या बोलण्याचा विचार केला तर बरं होईल. प्लीज तो विचार केला तर खरंच सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील, प्लीज. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, अजिबात नाही, आता तर तुझ्या वागण्याचा विचार करायचा प्रश्नच नाही, तुझी तर आता या घरातून हकलपट्टीच झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रिया चैतन्यमुळे का होईना पण अश्विनपासून दूर होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.